राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 2500 रुपयांचा दर मिळतो. राज्यात खरीप कांद्याची लागवड घटलेली असून अतिवृष्टीमुळे आता बाजारभाव वाढणार आहे. सध्या कांद्याला 800 ते 1550 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून भारतीय कांद्याला बांगलादेशातून पुन्हा एकदा मागणी वाढलेली आहे. अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी चंद्रपूर बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, नाशिक असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत जर रोज मला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर बघा कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 1722 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 400 रुपयाने, सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 540 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर मार्केटमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी कराड. आवक झाली बघा 99 क्विंटल, आवक कमी झालेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कराड बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 10,108 क्विंटल, आवक कमी झालेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2350 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची ख्यातनाम आणि महत्त्वपूर्ण बाजार समिती आहे पंढरपूर. आवक झाली बघा 158 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पंढरपूर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2010 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 339 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला अमरावती बाजार समितीमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक झाली बघा 350 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय वडगाव पेठ बाजार समितीमध्ये कांद्याला 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लासलगाव नाशिक ख्यातनाम बाजार समिती. आवक झाली बघा 8136 क्विंटल, आवक घटलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 9900 क्विंटल. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये सुद्धा आवक घसरलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 450 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1825 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी कळवण नाशिक. आवक झाली बघा 20,450 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1975 रुपये प्रति क्विंटल.